हो कदम साहेब, कदम साहेब, कदम साहेब.
पते हर हर. आज कुंभाच्या पर्वाच्या निमित्तानं नक्- दक्षिण वाहिनी गंगा म्हणून प्रसिद्ध असलेल्या धारेश्वर नगरीमध्ये आज सर्व महात्मांच्या मार्गदर्शनाखाली अमृत स्नानाचं आयोजन धारासूर नगरीतर्फे केलं होतं. अकराव्या शतकातील ऐतिहासिक मंदिर असलेल्या या धारासूर नगरी गुप्तेश्वर मंदिरामुळे धारासूर नगरी ही पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. याच पवित्र तीरी आज पूर्ण जिल्ह्यातील नागरिकांनी पवित्र स्नानाचा लाभ घेतला. त्याबद्दल सर्व भाविकांचे धन्यवाद.
योग आपले दक्षिण वाहिनी गोदावरी.
हा.
ओके.
एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर जो योग घडून आलेला आहे भारतामध्ये कुंभमेळ्याचा, तो प्रयागराज इथे जरी असला तरी अ, सर्वसामान्य जनतेला ज्यांना जाता आलं नाही त्यांच्यासाठी हा मोठा अ, पर्व धारासूर अ, भूमीमध्ये आज घडून आलेला आहे. इथे मनीष अ, महाराजांनी आवाहन केल्यानंतर हजारोच्या संख्येने भाविक आज उपस्थित आहेत आणि आमच्या गावकऱ्यांच्या तर्फे आम्ही शक्य तेवढी सोय त्यांना इथे अ, देऊ केलेली आहे. स्नानासाठी वेगळं, महिलांसाठी अ, जागा किंवा घाटाची स्वच्छता किंवा अल्पोपहार अशा सोयी आम्ही त्यांच्यासाठी केलेल्या आहेत आणि भाविकांनी त्याचा खूप आनंद घेतला आहे आणि अ, शक्य तेवढ्यांनी इथे स्नान केलेले आहे. त्यामुळे सर्व धारासूर वासियांतर्फे मी सर्वांचे धन्यवाद मानते आणि अभिनंदन करते. येणाऱ्या पाहुण्यांचे खूप स्वागत.